Kopargaon शहरात आज नगरपालिका प्रशासनाच्या वतीने मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणाविरोधात अचानक कारवाई करण्यात आल्याने शहरात एकच खळबळ उडाली. कोणतीही पूर्वसूचना न देता अतिक्रमणे हटवण्यास सुरुवात झाल्याने अतिक्रमणधारकांची मोठी धावपळ उडाल्याचे चित्र पाहायला मिळाले. आज सोमवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास अतिक्रमण पथक रस्त्यावर उतरलं. आठवडे बाजाराच्या दिवशी नगरपालिका प्रशासनाने शहरातील मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू केली. अचानक झालेल्या या कारवाईमुळे व्यापारी व अतिक्रमणधारकांमध्ये गोंधळाची स्थिती निर्माण झाली. दरम्यान सत्ताधारी पक्षातील काही नगरसेवकांनी या कारवाईबाबत संबंधित अधिकाऱ्यांकडे विचारणा केली असता वरिष्ठांशी तुम्ही चर्चा करून घ्या असे सांगत अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप सत्ताधारी नगरसेवकांकडून करण्यात येत आहे. त्यानंतरही अतिक्रमण हटाव मोहीम सुरूच ठेवण्यात आली. उल्लेखनीय बाब म्हणजे काही महिन्यांपूर्वीच कोपरगाव नगरपालिका प्रशासनाने शहरात मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण हटाव मोहीम राबवली होती. मात्र त्यानंतर पुन्हा मुख्य रस्त्यांवर अतिक्रमण वाढल्याने प्रशासनाने पुन्हा एकदा कारवाईचा बडगा उगारल्याचे सांगण्यात येत आहे. कोणतीही नोटीस किंवा पूर्वसूचना न देता अचानक कारवाई करण्यात आल्याचा आरोप अतिक्रमणधारकांनी केला असून त्यामुळे तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. मात्र प्रशासनाकडून या आधीच अतिक्रमणधारकांना पूर्वसूचना देण्यात आल्याचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. या कारवाईमुळे आगामी काळात अतिक्रमणाचा मुद्दा राजकीय तसेच प्रशासकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे.